नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोलीमधून. परभणी इथं घडलेल्या घटनेच्या व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काढलेल्या अपशब्दाच्या निषेधार्थ शिरोली पुलाची इथल्या बौद्ध समाजाच्या वतीने गाव कडकडीत बंद पाळून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शिरोली हद्दीतील सर्व उद्योगधंदे, हॉटेल्स, मार्बल लाईन बंद असल्यामुळे सुमारे कोटींची उलाढाल ठप्प झाली. याबाबत अधिक माहिती अशी की परभणी इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिमेची एका माथेफिरूने विटंबना केल्याच्या आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी काढलेल्या अपशब्दांच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची गावातील समस्त बौद्ध समाजाच्या वतीने गावातून संविधानाची प्रत व महापुरुषांची प्रतिमा हातात घेऊन निषेध पदयात्रा आणि मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात समता परिसर समाज मंदिरातील महापुरुषांना अभिवादन करून ग्रामपंचायतीसमोर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शिरोली फाट्यावर शशिकांत खवरे, बाबासो कांबळे, सुजित समुद्रे, रणजित केळुसकर यांनी आपले मनोगत व्यक्त करून निषेध नोंदवला. आज मंगळवारी पहाटे 6 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रॅली काढत गाव बंदचे आवाहन करण्यात आले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत गावातील व्यापारी वर्ग, ग्रामपंचायत आणि कारखानदार ग्रामस्थांनी पाठिंबा व्यक्त करत गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून निषेध व्यक्त केला. यावेळी गावांमध्ये बंद शांततेत पाळण्यात आला. या बंदमुळे व्यापारी आणि व्यावसायिकांची कोटींची उलाढाल ठप्प झाली. यावेळी समस्त बौद्ध समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.